समृध्दी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करणाऱ्या मराठा आंदोलकांवर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. विविध कलमान्वये एकोणीस मराठा आंदोलकांवर गुन्हे दाखल. सकल मराठा समाजाच्या आंदोलकांनी दिनांक पंचवीस रोजी बुधवारी सकाळी साडे दहा ते पावणे दोन वाजेपर्यंत एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन समृद्धी महामार्ग रास्ता रोको आंदोलन करून चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं दोन्ही बाजूची वाहनं थांबवून गैरकायद्याची मंडळी जमवून धार कल्याण फाटा व वरुड फाटा समृद्धी महामार्ग इथं दोन्ही बाजूनी रस्ता रोको करून प्रवाशांची गैरसोय होईल असं कृत्य केले. तसेच माननीय जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी दिनांक पंचवीस रोजी बुधवारी सायंकाळी सहा वाजून एकोणतीस मिनिटांच्या सुमारास तब्बल एकोणीस आंदोलकांवर कलम एकशे सव्वीस दोन, एकशे एकोणनव्वद दोन, एकशे एकोण एक्क्याण्णव दोन, एकशे नव्वद भारतीय न्याय संहिता कलम एकशे पस्तीस प्रमाणे तालुका जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती दिनांक सव्वीस रोजी गुरुवारी दुपारी एकच्या सुमारास पोलीस सूत्रांच्या वतीनं मिळाली आहे. काल मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा नववा दिवस होता. दिवसेंदिवस त्यांची तब्येत खालावत जात असल्याचं जिल्हाभरात विविध ठिकाणी रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून समृद्धी महामार्गावरही कडवंची नावा सर्कलमधील मराठा आंदोलकांनी समृद्धी महामार्गावर रास्ता रोको आंदोलन केले व टायर जाळून सरकारप्रती आपला रोष व्यक्त केला होता. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस प्रशासनाच्या वतीनं एकोणीस आंदोलकांवर तालुका जालना पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. रतन शिंदे राहणार वरुड, तालुका जिल्हा जालना, ज्ञानेश्वर लक्ष्मण घोडके राहणार धार कल्याण, विष्णू अण्णा इंगोले राहणार धार कल्याण, भरत शिवाजी घोडके राहणार धार कल्याण, अरुण शिवाजी घोडके राहणार धार कल्याण, रंगनाथ जगनराव उगले राहणार धार कल्याण, विश्वंभर तिरुके राहणार दरेगाव, सचिन इंगोले राहणार धार कल्याण, सुंदर इंगोले राहणार धार कल्याण, माऊली इंगोले राहणार धार कल्याण, सुदाम श्रीमंत इंगोले राहणार धार कल्याण, सुरेश घोडके राहणार धार कल्याण, उद्धव भुतेकर राहणार नावा, पांडुरंग दगडू उगले राहणार धार कल्याण, संजय राजे जाधव राहणार धार कल्याण, विष्णू घोडके राहणार धार कल्याण, सोपान तिरुके राहणार वरुड, ज्ञानेश्वर घोडके राहणार वरुड, सदानंद असं गुन्हा दाखल झालेल्या मराठा आंदोलकांची नावं आहेत. पुढील तपास पोलीस नाईक वाघमारे करत आहेत.